साहेब, किती घरं बाधित होत आहेत? जुन्या याच्यात किती घरं बाधित होत होते? तुमचा जो आरोप आहे का आता रोड सरकवण्यात आला आहे, उत्तरेला सरकवला आणि दक्षिणेलाही सरकवण्यात आला आहे, याच्याने किती घरं बाधित होत आहेत, किती नागरिक याच्याने बाधित होणार आहे, किती जणांचं नुकसान आहे?
आता जो नवीन सरकवलेला आहे त्याच्यामध्ये कमीत कमी चारशे ते साडेचारशे लोक बाधित होऊ लागले. आणि याच्या आधी जो रोड झालेला आहे दोन हजार दोन प्रमाणे त्याच्यामध्ये एकशे ऐंशी ते एकशे नव्वद लोक बाधित होऊ लागले.
तुमचं असं म्हणणं आहे की दोन हजार एकचाही नको आणि नवीनही रोड आम्हाला नको.
आम्हाला दोन हजार एकचा पण नाही पाहिजे आणि दोन हजार चोवीसचा पण नाही पाहिजे, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस
याबाबत नगररचना विभाग असेल, महानगरपालिका असेल, यांच्याशी आपला काही पत्रव्यवहार झाला, काही चर्चा झाली का?
झालेलं.
काय उत्तर आलं?
आमचा मग तिथून अजून आमचं उत्तर आलं नाही, फक्त हेअरिंग झालेली आहे. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलेलं आहे. आम्ही त्यांना ती विशेष मागणी केलेली आहे मुंबईमध्ये का आम्हाला तो रोड कायमस्वरूपी तुम्ही तो रद्द करून द्या. जसं तुम्ही सात मार्च दोन हजार चोवीसला तो रद्द केला होता आमच्या कॉलनीमधून.
याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा, काही भेट?
चालू आहे. आमचे लोकप्रतिनिधी शिरसाट साहेब, त्यांच्या मार्फत त्यांनी ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी त्यांना बोलणार आहे या विषयावरती, तुमचा एकही घरावर बुलडोजर चालणार नाही याची मी शाश्वती म्हणजे तुम्हाला देतो म्हणजे सगळ्या गोष्टी
छत्रपती संभाजीनगरचा जो नवीन डीपी प्लॅन आला होता त्या डीपी प्लॅनलाच कोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे.
आलेलं आहे.
याबाबत आपण काय म्हणता?
कारण की तसंच आमच्यासोबत झालेलं आहे ना, आम्हाला वेळ दिला नाही ना, म्हणजे त्यांनी तो आक्षेपचा जो सात मार्च कालावधी तर आम्हाला नव्हता ना, तोच आमच्यावर वेळ आली नाही पत्रकार परिषद घ्यायची.
कालावधी
तो त्यांनी रोड टाकला पंधरा मीटरचा, तो कायमस्वरूपी सात मार्च प्रमाणे दोन सात मार्च दोन हजार चोवीस प्रमाणे कायमस्वरूपी तो रद्द करण्यात यावा. दोन हजार चोवीस आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांनी जो परत डी पी आर मध्ये टाकला तो कायमस्वरूपी आमची मागणी आहे की तो रद्द करण्यात यावा म्हणून.
का रद्द करण्यात यावं, काय विषय झाला?
याच्यामध्ये कमीत कमी चारशे ते पाचशे लोक बाधित होऊ लागले. याच्या म्हणजे त्यांना हा अच्छा याच्या याला लागून जालना रोड आहे, परत त्रिमूर्ती चौक आहे, जालना रोड तो एकशे ऐंशी फुटाचा आहे आणि याला लागून त्रिमूर्ती चौक तो ऐंशी ऐंशी फुटाचा आहे. त्यामुळे त्यामुळे ह्या रोडची काही आवश्यकता नाही असं सगळ्या म्हणजे नागरिकांकडून मी माझं मत आहे असं सगळ्या गोष्टी.
तुमचा असाही एक आरोप आहे का पूर्वी एक रोड हे केलाय, मार्किंग केलाय, आता दुसरा रोड पुन्हा तुम्ही मार्किंग करताय, काय हा मुद्दा काय आहे?
हो, होता होता आहे ना, आहे हा. तो संयुक्त मोजणीप्रमाणे झालेला रोड, त्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुद्धा झालेली आहे, पण आमचा कायमस्वरूपी तो रोडच रद्द करा ना तुम्ही, आमची मागणी ती.
सर, आमचे सर्व नागरिकांची हीच मागणी.
कारण की याच्यात काय झालं,
त्यांनी हा रोड टाकला असताना तर आम्हाला त्यावेळेस आक्षेप घेण्याची संधी होती आणि त्यावेळेसच आम्ही सगळं रद्द करून घेतले असते त्यांच्याकडून.
वेळ प्रसंगी न्यायालय लढणे, लढाई लढायची आपली तयारी.
शंभर टक्के जाऊ आम्ही कोर्टात, सुप्रीम कोर्टात जाऊ, हायकोर्टात जाऊ, सेशन कोर्टात जाऊ, जर त्यांनी शासनाने आमचं म्हणणं ऐकलं नाही तर.
धरणे आंदोलन करू, आयुक्तालयाला वेठीस धरू, साखळी उपोषण करू. जो मार्गाने जाते ना लोकशाही मार्गाने, जे जे पण लोकशाही पद्धतीने आम्हाला करता येईल तो सगळे मार्ग आम्ही ते सगळे धरू.
लोकशाही मार्गाने जे करता येईल ते सर्व करतो. धन्यवाद सर.
चला, धन्यवाद धन्यवाद.
तुमचं नाव?
मी राजू राजेश तोनगिरे सर.
नाही, काय सांगाल, काय विषय होता, रस्त्याचा काय प्रॉब्लेम?
दोन हजार सात मार्च दोन हजार चोवीसला जो विकास आराखडा अ, प्रस्तावित करण्यात आला आहे, त्यात अ, आमचा इथला जो डी पी रोड आहे तो कॅन्सल केलेला दाखवला आणि आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे अ, परत अ, दुरुस्त आराखडा जो मंजूर झाला आहे त्यात आमचा रस्ता दाखवलेला आहे. तर या रस्त्यात एकूण जवळजवळ सातशे ते साडेसातशे घरं बाधित होत आहे. तर आमची ही मनस्पूर्वक मागणी आहे की हा रस्ता रद्द करण्यात यावा. काला कारण या या याच्यापासून जर म्हटलं तर jalna road जवळ आहे, शिवाय त्रिमूर्ती चौक ते गजानन मंदिर हाही रस्ता जवळ आहे. त्यामुळे या रस्त्याची शक्यतो गरज नसेल तर हा रस्ता कॅन्सलच करण्यात यावा, ही आमची समस्त नागरिकांची मागणी आहे.
आपल्याला असं वाटत नाही का आपण विकासाला विरोध करत आहात?
अ, सर, विकास आराखड्याला विरोध अ, म्हटलं तर हा कुठला विरोध, हा कसला विरो- विकास आराखडा आहे? सातशे ते साडेसातशे लोकांचे घर बाधित होऊन तुम्ही जर विकास करणार असाल तर हा विकास अ, म्हणजे मला नाही वाटत योग्य आहे.
तुमची शेवटची मागणी काय?
हा रस्ता रद्दच करण्यात यावा.
धन्यवाद. तुमचं नाव?
गीतांजली पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.